आम्हाला म्हणतात.
येस.
ए, buffalo. Buffalo.
अनु, पुढे नको जाऊ.
मम्मा, ते buffalo माझ्याकडे काय आहे ना?
कुठली? ती बसली. थांबली आता. चल येतो पण. गाव सुटना राणी मला होतं का तुला? अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा. काय डान्स आहे? इकडे बघ, मम्माकडे बघून कर. हा, आता कर. अरे, अरे. तुला गावाकडे छान वाटतं का गं बेबी? का तुला सातारमध्ये छान वाटतं? तुला कुठे छान वाटतं सांग. होय. ए, तिकडे जाऊ नको, खंबा मारेन. अनु, जाऊ नको म्हणते तर. लाईव्ह.
इकडे आणू.
गावाकडची माणसं सबस्क्राईब करतील ना. हम्म. कुठं पळतीये?
अजून व्हिडिओ बनवणार आहे तू?
हो, चालूच आहे. तुझ्या बनवायचे, 2 मिनिटं थांब की.
नाही मम्मा, माझा नाही, माझा.
आंबाच्याच, ओके. जाऊयात आपण आंबाकडं. हे झाड का एक साईडला कलत चाललंय काय नुसतं? ये बाबू इकडे चल. नेल्स खाऊ नको.
ए, पुढे नको जाऊ, ती जोरात येते अंगावरती.
काय मम्मा, येते ती जोरात?
तशीच येते ती.
तिकडून येते मी.
बघ कशी मालती काय तो मोबाईल मालती काय, तिला मोबाईल आवडून वाटते.
तिला बघितलं नाही दे.
तिला आता छोटा बेबी होणार आहे.
काय मम्मा, तिला छोटा बेबी होणार आहे?
तिला होणार आहे छोटा बेबी, मग ती आपल्याला दूध देणार आहे.
होणार आहे मम्मा.
अनुसोबत खेळायला तिला, तू खेळणार ना तिच्या छोट्या हंबासोबत?
हा.
हा, म्हणून.
तो तिला लय खेळायची गोष्ट असते माझ्यासोबत.
होय.
अंधार तोपर्यंत.
अंधार तोपर्यंत खेळायची गोष्ट असते. अरे बापरे, तू खेळते का तिच्यासोबत?
खेळते मी, पण तिला मी लय आवडते म्हणून मला आकाशात सोडून देते येते.
एक ही काय गोष्ट झाली? आणि काय पण सांगते, आकाशात कशी सोडेल तुला?
आकाशी करते आणि आकाशात फेकून देते मला.
होय.
आणि मला आकाशात असं उडायला आवडते.
होय का?
मम्मा, मी आकाशात उडायची प्रयत्न करत होती. पहिली.
कसं काय?
मला येईनाच.
तू काय बटरफ्लाय आहे काय?
नाही.
का बर्ड्स आहे?
Birds.
तुझे पंख दाखव कुठे आहेत?
ही.
मग तू कशी उडशील? बाबा आले आता.
बाबा कुठे?
इथं आले बाबा. बाबा म्हणून आम्ही हंबाचे व्हिडिओ करतो.
काय झालंय तुला?
बाबांना विचार, छोटा बेबी होणार आहे का हंबाला?
बाबा, हा मला छोटा बेबी होणार आहे.
मग कोणासोबत खेळायला का?
माझ्यासोबत.
हो.
मम्मा, मला दीदी होत चालली. ये मम्मा.
काय पण म्हणते येडे.
नाही मम्मा.
बाबांना म्हणून कुठे घेऊन चालले आंबाला? नाही नाही.
कुठे घेऊन चाललाय बाबा हंबाला?
मी येऊ का म्हणा वैरण आणायला? त्यांना विचार, मी येऊ का वैरण आणायला? विचार की.
काय बोलू मी?
मी वैरण आणायला येऊ का बाबा?
बाबा, मी वैरण आणायला येऊ का? बाबा, बाबा, मी पण वैरण आणायला येऊ का? नको म्हणतात.
नको होय. मग राहू दे, आणू देत बाबांना एकट्यालाच. कुठे जाणार बाबा? डोंगराच्या आलेत का एवढ्या लांब आता?
हा.
किती छान डोंगर दिसतोय आपला बघ, किती सुंदर आहे. वाव, किती छान शुद्ध हवा.
मम्मा, मी 2 मिनिटात लगेच आले, एक मिनिटात.
हा.
इकडं दिसाय पाहिजे होतं, इकडं आलं की समजतं.
काय हरिणू, ए बाबू, एकटी नको जाऊ ग.
ए, जाऊ नको लांब.
मोर ओरडतात नाही.
मोर खूप आहे.
कारण खाली कसं काय आले?
होय ते.
ओ पाणी.
पहिले तिथं पुढं शेतात यायचे मोर, आता येतच नाहीत खाली इकडे.
आता त्यासनी डोंगरातच मस्त खायला.
हे खाली भुईमुग वगैरे आला नाही तर शेतातून मग येतो बरोबर परत.
अगं काय?
ए आणू, कसं काय पण घेऊन येऊ, गंध असतं हातात. बॅक्टेरिया असतात.
हे? हे काय? काय?
इकडचं डोंगर बघायचं ते. ए, तिकडे जाऊ नको पोरी.
हंबाच्या जवळ जाऊ नको बाबू.
मारलं तर बसशील त्या त्या करत. उचलून आपल्याला तिकडे.
<laughs>
कुठं?
तिकडे लांब.
आणि ओळखीची आहे ना हंबाच्या. हळू हळू पडशील. मोरचा आवाज येतोय का ना तुला?
कुठे?
डोंगरातून ऐक की. थांबा, परत ओरडल्यावर सांगते तुला. हे वरच्या डोंगरात आपण जाऊयात का उद्या केरीला? छान वाटतं अहो तिकडे जरा वरती थोडं छान फोटोशूट वगैरे केलं असं मस्त असं.
ओय.
जाळ बघले.
वडाल.
आता 10-15 दिवसांनी अजून बघ कसलं छान होईल एकदम मस्त हिरवळच.
पाऊस यायला लागला.
काय यायला लागला?
पाऊस.
आपल्याकडे रोजच पाऊस येतोय. सगळीकडच्या गेला ना, आपल्याकडे कशा येतोय ग बाबू पाऊस?
नाही तो घर बाहेर.
घर <laughs> काहीची गोष्ट घरभर पावसाची.
ते जंगलात एक भारी वाटत ना.
कुठल्या जंगलात?
नाही, असं ते पहिल्या गोष्टी असायच्या छोट्या लहान ह्यांच्या नाही का ते. ते काय तो जंगलात जन्मलेला असतो तो. ते पोरग काय ते जंगलातच राहत ते बारक.
नाही मला सांगता येत. कसली स्टोरी आहे का?
नाही, ते काय त्याचं नाव. त्याला काय
ती त्यांचं एक हे आहे का पूर्ण अख्खं?
त्या एपिसोड ए इकडे ये.
ए ना नो बाबू, एकटा कुठे जातोय तिकडे? ये इकडे चल.
नाव काय काय ते राहतात जातो मग ते वाघ सिंह हे त्यांच्यासोबत राहतात.
त्यांच्यात ओळख होती.
हम्म.
बघितलं.
मम्मा, हे काठी घेऊन मी लगेच आले एक मिनिटात.
हो हो.
एक मिनिटात लगेच.
मोगली मोगली.
मोगली.
जबरदस्त.
आपण पण जायचं का?
आपण ते सानिध्यातच आहे ऑलरेडी.
<laughs> मग तुमचं कसं वाघ सिंह काय ओळखीचं नाही. <laughs> हा,
कसं आहे, असं एवढं कुठं निसर्ग मिळेल का?
कसली छान हवा वाटते, किती छान वाटते बाहेर, असं मोकळं मोकळं वाटते एकदम भारी.
एखाद्या निसर्ग एवढा.
सातारा पण जबरदस्तच आहे आपला.
कसलं पोल्युशन आहे का रुपयाचं काय?
हम्म.
माणूस फिट अँड फाईन.
हो तर काय. लोक हजारो रुपये घालून फिरायला येतात अशा वातावरणात. आपण रेग्युलर राहतो.
ए, माती थुक लावू नको.
काय बनवते बब्बू?
ह्याला काढून बायडिंग्स बनवते.
बायडिंग्स आता काय असते हे? तुझे सगळे नवीनच नेम असतात. बायडिंग्स काय असतं सांगा.
ह्याच्या मी काहीतरी बनवतीये, नाही
वाढतात का तरी सबस्क्रायबर?
हो तर.
सांगणार काय बनवतीये ते बनवणार.
करता येतो खूप जण सबस्क्राईब लाईव्ह चालू असला की.
वाढले का?
वाढले तसे 4-5 वाढले.
आता हे जे इथले
हम्म? याचे नाही, याचे लाईव्ह मधले नंतर लाईव्ह संपल्यावर दिसतात.
इथले. माझ्या ह्याच्यात कळलं कळलं.
हा, त्याच्यात दिसतं की लगेच दिसतं.
सबस्क्रायबर किती झालं?
अपडेट होतं ना. तुम्ही आणलं नाही.
रिस्पॉन्स तर येते का? असं ते डोंगर फिरव घेतो.
दाखवलं की फिरवलं की असं. लाईव्ह जास्त असल्यावरती जरा छान वाटतं. एक दोन लाईव्ह आहेत फक्त त्याच्यामुळं. काय करावं लागेल असं जास्त लाईव्ह हे राहण्यासाठी ते एक बघायला पाहिजे. काय काय ना 1.2K असे असते ते लाईव्ह जास्त. मला लाईव्हच मिळत नाही जास्त. मी एवढी मेहनत घेऊन व्हायला जाते माझी असं वाटते मला. किती छान वाटते, किती छान. वा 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 वा. असा रिमझिम रिमझिम पाऊस पण येतोय. घरात जाऊ वाटेना झालंय. तिकडं राहत असते ती छोटी छोटी जो ही झोपडी बांधून त्या डोंगराच्या पार एकदम आतमध्ये ती. त्यांना छान वाटत असेल का हो तिथं? काही एकटं एकटं वाटत असेल असं.
हा,
छोटं घर आहे बघा इथं, कुठे दिसतंय का? कुठे गेलं? मला ह्याच्यात दिसेना झालंय आता. जास्त झूम झालं काय? हा, दिसते दिसते. हे बघा हे छोटं छोटं वाला. कशा आहे?
काय बनवतीये ते बनवणार मी, तुला सांगून नाही बनवणार.
जेवण? काय जेवण बनवते शेतात?
काय नाही.
मग पिझ्झा बनवते का शेतात?
हवा लागायला लागले का?
नाही, मीच बनवते.
मग मग मटण बनवते का?
चल लय गारठ्यात नको बरं.
नाही, चिकन बनवते.
चला जाऊया. चिकन, ओ my God. <laughs> चला.
नाही मम्मा, अजून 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 कुठं बनवायचा
काय? अजून काय?
ए, चल लय गारठ्यात.
मातीत नाही खेळावं बब्बू.
त्याला काढणार आहे आम्ही.
इकडून यावं इकडून.
थांबा, आलोच. आमचे थोडं खेळून झाले, येतो. काय करणार आहे बाबू आता तू?
चिकन.
चिकन?
हा.
म्हणजे?
नाही सांगणार. हे ह्याला चिकन होणार हा.
होय, आणि ह्याच्यात तू काही चिकन बनवणार आहे का चिखल?
चिकन.
चिकन. अरे बापरे, या सगळेजण चिकन खायला अनुच्याकडे. सगळ्यांना बनवशील का?
बनवेल ना.
होय.
मला काही प्रॉब्लेम नाहीये मम्मा बनवायला.
काहीच प्रॉब्लेम नाही होय.
मम्मा, माझ्या पोटात दुखते तर मी बसली आणि बनवतीये.
होय, अगं तुझे सबस्क्रायबर वाढाव म्हणून असं करते ना ग तू? का का तुला खेळू वाटते म्हणून करते ग?
हा.
खेळू वाटते म्हणून होय.
ह्याच्यात मी काहीतरी बनवायचं बनवणार आहे.
मग आलो. काय बनवणार
मग पप्पा, मला खेळून होते माझं, मग येते.
बास की आता सकाळपासून खेळतीच की मातीत.
नाही खेळणार.
मग?
खेळणार आहे मी.
अजून?
हम्म.
काय करावं हिचं. हा, उद्या शेताला गेल्यानंतर मग कुठं खेळशील?
ही बघ मला काय सापडलंय.
काय? अरे बाबा, शेतात असलं सारखं काय काय सापडत असतंय. खत टाकलेलं असतं ना, मग ते घरातून आपण कचरा टाकलेला असतो ना शेत ह्याच्यावरती, ते खतातून टाकतात आणि मग असं काहीतरी सापडत. ते हातात नको घालू, गंध येते धुतल्याशिवाय तसं. येडोबा. चला बनवा चिकन लवकर, पार्टी संपून जाईल नाही तर. काय काय टाकणार आहे चिकन मध्ये सांग.
लाल बॅनर.
काय?
लाल बॅनर.
हे काही इंग्लिश मधली नावं सांगते, अमेरिकेतून आलीस का काय तू? अय अमेरिकन, जरा मराठीतली नावं सांग की काहीतरी.
मराठीतलं नाही येत.
बघ त्या पण हंबा चालल्या घरी त्यांच्या आता.
कुठे?
हे बघ.
जाऊ दे ना त्यांना.
जाऊ दे तू.
आपले आंबा नाही चालले. ही बघ माझा हात किती शॉप झाला.
किती शॉप झाला दाखवू का बाबू मला?
नाही.
मातीमुळे होय. अरे बापरे, बीबी मातीत खेळल्यावर कसं होतो ग?
स्ट्रॉंग.
स्ट्रॉंग होतो का आजारी पडतो?
पडतो.
मला असं वाटतं आजारीच पडत असेल. पडतो काय आजार?
ह्याच्यात मी बॅलेजर फॅमिली टाकणार आहे.
होय, आणि अजून काय टाकणार चिकन मध्ये? काय काय असतं सांग मला.
बॅलेज फॅमिली, दिलू पॅनल.
हा.
एवढं सगळं असतं.
अजून सांग की काहीतरी.
ओके पॅनल, पॅनल आहे.
बघ की काय चाललंय तिथं. चिकन बनवतेय मातीत.
हा.
येतंय खायला बाबा तुम्ही अनुचं चिकन?
नाही बाबा खायला येणार.
अनुचे बाबा, बाबांना आवडते तुझ्या हातचं. उरक पटपट.
काढ फोटो.
हे काय चालूच आहे.
उघड उघड.
आ?
उघड की.
हे उगणार आहे बाबा लवकर.
हम्म.
उगणार.
उगायला ठेवतीये.
हम्म.
हे माती त्याच्याकडे सरगवणार मी.
हम्म. हम्म. इकडे ये, इकडे ये.
ह्याला रोज पाणी टाकायचं.
इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
अजून काय करायचं?
बारंगी भाजी करता का? भाजी पळी फुटली.
आता मग पुरणपोळ्या सकाळी ना.
उद्या करायची की आणू का?
मग आता आणताय का? आणा की, छान असते ती हेल्थला पण.
ठीक आहे.
कुठं आली आहे का ले?
ठीक आहे, ठीक आहे.
कुठं?
ते बांधा आहे की ते खाली आपल्या बांधा.
हा.
हम्म.
तू जाते का भारंगीची भाजी आणायला? लय छान असती, हेल्दी असती.
जाते ना.
बारकी भाजी आणता का?
जाते.
तेवढेच होते अहो, तेवढेच होते.
ताज होईल का नाही? शिजत घालली का नाही?
सकाळी ना करूयात की.
माती आहे.
ते शिजवेल.
कशाला शिजा लागेल?
आता स्वयंपाक नाही म्हणलं ते पेटावणार नसेल ना ते.
नाही नाही, गरम गरम भात बनवायचा ना. काय नाही तर भाजी वय.
मला का
30 रुपये गेली पेंडी मागे गेलं.
मग तू सगळ्यांना सांग मला पटपट सबस्क्राईब करा म्हणून सगळे, तोपर्यंत चिकन शिजतंय.
उभी राहा, उभी राहा. ए, ए.
काय होतंय?
तोपर्यंत चिकन उगतंय.
अगं, नीट उभी राहा की.
उगतय नाही, शिजतय. चिकन उगत नसतंय येडोबा. काय करायचं हिचं? चिकन शिजत असतंय वेडी.
नाही मम्मा, उगत असतं.
होय का?
हम्म.
बर बर.
आता ह्याच्यावरती हे काढून टाकते, उगायला चांगले नव्हते. हा.
बर.
कुठे गेलं? कुठे गेलं?
चला, आपण भारंगीची भाजी बघू बाबा कुठनं काढता येते. हळूहळू दमानं.
नाही पाहणारच मी.
खाली बघून चाल बबू, पडशीन.
ही बघ मम्मा.
भारंगीची भाजी बघा बाबा कसे काढतात भारंगीची भाजी. एवढे ह्याच्यात किती वेळ पप्पा अशी?
तोपर्यंत मम्मा, मी चिकन शिजवते हा.
हो.
तुमच्या ह्याच्यापर्यंत.
कोण कोण व्हिडिओ कुठून कुठून पाहते, चला कमेंट करून सांगा लवकर. कसं वाटतंय हे निसर्गरम्य वातावरण आमच्या इकडचं, आमच्या गावाकडची शुद्ध हवा. हे आमच्या अनुला असं खेळायला लागतंय बघा, हे कशी खेळतीये मातीत.
काहीतरी मी चिकन बनवणार आहे ना म्हणून.
काय बनवणार आहे?
चिकन.
मातीत? बर बर, झालं की सांगा, म्हणजे खायला बोलवते सगळ्यांना. ओके.
अजून काठी लागल हे.
हम्म.
ती पण काठी.
चिकन बनतं की उगवतं ग? <laughs> उगवतं. असं असतंय शहरातून गावाकडे आलं की उगवतं. काय करावं इथं? चला आपण पप्पा आणि बाबा भारंगीची भाजी कुठनं कुठनं कशी काढतात बघू. चल ये. ये की.
अगोदर मला चिकन शिजलेलं बघू दे.
बरं बघ.
आणि म्हणणार मला.
मी आता लाईव्ह ऑफ करणार आहे हा. पटकन.
खोदते मी.
खोदा.
खोदून टाकायचं. तुम्ही म्हणा बनवानो बनवानो.
ऐक, असं म्हणालोय.
काय?
हम्म.
लय मोठं झालं ना मम्मा, त्याच्या मग इकडे यायचं.
हम्म.
बाळ लय तिखट बनवायला लागतो.
होय.
सगळं टाकायचं चिकनात. पहिलं तुम्ही म्हणा आणि बनवणार आणि खाणार. असं ह्याच्यात मी माझं किचनचं साबण ठेवणार लपवलं.
तिकडं काय तुझं?
साबण.
साबण म्हणजे सामान.
साबण ठेवणार मी आता.
कशाचे साबण?
चिकनचं.
होय, बर बर, ठेवा.
शॉप बनवायचं. अरे, मी तर पावडर लावायची विसरली. नाही वर्षाला मी अरे.
काय होतंय?
कुठे ते बनवायला घेतलं होतं चिकन, ते मला सापडतच नाही. कुठे? आता मला कुठं पण शोपाकच बनवायला लागल. हे पण माझं किचन, हे माझं, हे तर मी बनवलं होतं. आता ह्याच्यात काहीतरी लपवलं.
चटणी टाकली का चिकन मध्ये?
आता टाकायची येते ना.
तिखट झणझणीत बनव. हा बघ, दीदी माव आली.
कुठे?
ये दीदी मावला म्हणा.
दीदी माव, मी इकडे आहे.
हा, मी हवेला फिरतोय दीदी माऊ. तुला घेऊ का लाईव्ह मध्ये? पोस्ट नाही करत मी. ये लाईव्ह मध्ये. चला दोघी खेळा माझं. चिकन बनवा. चिकन उगतं बरं का नवीन स्टाईल मध्ये. हा, बनवा चला. काय बनवायचं?
मम्मा, मी असं करू का ह्याच्यात?
हा, कला कला.
आ, उई बुई, आई बुई.
हिची नाटकीच बघून घ्या नुसती.
आई बुई.
टाकलं मी सगळं.
काय करतीस तू?
चिकन बनवते, चिकन.
माझा हात गंदा झाला.
कशामुळं?
आता मी काठी टाकू का? आणि ही पण.
झालं होय? झालं.
त्याच्यात मी टाकणार आणि लय वेळ लागणार त्याला उगायला.
काय करायचं आता?
आता अजून एक माती टाकायची. लय वेळ लागणार चिकन शिजायला.
हे करते ना, बघते काय माहिती.
लय वेळ लागणार तुम्हाला, लय वेळ थांबायला लागल तुम्ही.
कमेंट पण करत नाही. छान आहे व्हिडिओ किंवा काय. नुसते बघतात. झालं, चार्जिंग संपत आलं वाटतं.
ऐ.
पोस्ट झाले.
लय वेळ लागणार दीदी माऊ.
चिकन शिजायला ना?
हम्म.
पण आता आपल्या मोबाईलचं चार्जिंग संपलं, आता मोबाईल ऑफ होईल. तुझं चिकन कोण खायला यायचं मग लाईव्ह मध्ये?
मग काय करायचं?
ए हिरोईन, चिकन कोण खायला यायचं लाईव्ह मध्ये?
हम्म. येईल ना कोणतरी.
कोण यायचं?
ती बघ.
कोण?
शरीवाली.
आली होय?
हा.
आणि अजून?
शुभ्रा पण आली लाईव्ह मध्ये.
अरे बापरे, अजून?
अजून शिया पण.
होय का?
हम्म.
बर, एक जरी वाढला तरी छान वाटतं मला.
अहो बुई, आय बुई बुई बुई.
तेवढंच बसून बसून.
झालं काही सगळं टाकून माझं.
फक्त भात तर करायचं आता, काही स्वयंपाक नाही, काय नाही, निवांतच आहे. हिचे एक दोन व्हिडिओ करायचे होते मला.
मी थोडं टाकायचं विसरले तुम्ही.
गाव सुटाना म्हशीपाशी उभं राहून नाही का आपला कसा डान्स करेल तसा व्हायरल होतात ना ग छोट्या मुलांचे असे.
कुठे मी?
हे काय इथे आणू?
इथं.
तुला काय, तू हरवली काय? हरवली आहे काय?
कसा व्हिडिओ करतो माहिती का अनुचा?
हम्म.
आता तुम्ही जाताना का नाही ती गाणं माहिती का?
हम्म.
काय सांगू राणी मला गाव सुटणार त्याच्यावर करायचं.
गाव सुटाना तेच टाकायचं आणि तिला इकडं हे करायला पाऊस आला बाळा, चला चला चला, पाऊस आला.
पावसाला लागायला. चला. थांब, इकडून चल.
ए हळू जा, हंबा मारेन नाही तर. लई जोरात आलाय पाऊस आता.
मला भीती वाट.
पण आणि पाऊस गेला की येऊया आता परत आपण. चला, तेच मोबाईल पण ऑफ होत आलाय आता माझा. पळू नको जास्त, लागेल.
हे किती मम्मा घाबरून आली होती.
काय आली होती?
घाबरून आली होती.
जाऊ नको ग तिकडे ननू, इकडे चल आता. अगं चार्जिंग मोबाईल झाल्यानंतर नाही येऊयात परत, मोबाईल ऑफ होणार आहे माझा आता.
गावताना.
चल, वेड्यासारखं नाही करायचं, चला लवकर.
इकडे तेच काढते बघ. या, चला चला, बघू या बरोबर. जाऊ जाऊ, चल.